मराठा आंदोलनाच्या विरोधातील याचिकेवर थोड्याच वेळात हायकोर्टात सुनावणी. तीन याचिकांवर सुनावणी पार पडणार. कोर्टाच्या निर्णयाकडे लक्ष. सुनावणीसाठी गुणरत्न सदावर्ते मुंबई हायकोर्टात दाखल. मुख्यमंत्री मराठा नाहीत म्हणून घडवून आणलं जात आहे, काल सदावर्तेंचा युक्तिवाद. मराठा आंदोलकांच्या वतीनं वकील सतीश माने सुनावणीला उपस्थित राहणार. तसंच आशिष गायकवाड, श्रीराम पिंगळे हे वकील सुद्धा बाजू मांडतील, वीरेंद्र पवार यांची माहिती. कोर्टाचा आदेश आणि जरांगेंच्या सूचनेनंतर सीएसएमटी स्थानक परिसरातील रस्ते मोकळे, पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. तर सीएसएमटी मधून आंदोलक बाहेर पडण्यास झाली सुरुवात. आमचा त्रास होतोय का? आंदोलकांकडून लोकल मधल्या प्रवाशांना प्रश्न, तर त्रास होत नसल्याचं लोकल मधील प्रवाशांचं म्हणणं. लवकरात लवकर आझाद मैदान खाली करा, मुंबई पोलिसांची जरांगेंना नोटीस. मनोज जरांगेंनी पोलिसांची नोटीस नाकारली. जरांगेंनी पोलिसांच्या नोटीसवर सही केली नाही. आझाद मैदानामधून हुसकावून लावल्यास सरकारला महागात पडेल, मी मेलो तरी आझाद मैदान सोडणार नाही, मनोज जरांगे यांचा निर्धार. फडणवीसांनी शिवसेना फोडून घरातच आग लावली, आंदोलन चिघळावं यासाठी मंत्रिमंडळातल्या शक्ती काम करतायत. अमित शहांच्या पाठिंब्याशिवाय हे शक्य नाही, सरज राऊत यांचा दावा. देवेंद्र फडणवीस कुटील डाव खेळतायत, आंदोलकांना त्रास देऊनही आमच्या मनात फडणवीसांबद्दल कटुता नाही, मनोज जरांगे यांचं वक्तव्य. मागण्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडणार नाही, पोलिसांनी जेलमध्ये टाकल्यास जेलमध्ये उपोषण करू, मनोज जरांगे आमरण उपोषणावर ठाम.
Police Maza News तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल.
तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com.
Police Majha न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.